राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे धंडवडे निघालेले आहेत जर पोलीस अधिकारी एका उच्च शिक्षित महिला डॉक्टरवर बलात्कार करत असतील तर आता याच्यापेक्षा वाईट अवस्था काय होणार आहे तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट करावं की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे तर की काय द्या आणि मग सुव्यवस्था घ्या अशी स्थिती आहे ते अगदा स्पष्ट करावं हा निर्लज्जपणाचा कळ झाला आणि हे पोलीस अधिकारी एवढे माजलेच कस आणि यांच्यावर काही अंकुश आहे का नाही ग्रह खातक फक्त बदल्यांचा बाजार करण्यासाठीच आहे का आणि मग ग्रह खात्यामध्ये जे ज्यांना द्यायचं त्यांना बदल्यांचे पैसे द्यायचे आणि मग जे काय अन्याय करायचे ते हुशार करायचं अशी ग्रह खात्याची आहे का हे सुद्धा ग्रहकात गेले अनेक वर्ष सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट करावं समोर म्हणूनच मी प्रश्न विचारतो देवेंद्र फडणवीसांना की एवढा माज या पोलिसांना कसा आला पोलीस अधिकाऱ्यांना कसा आला याच्या पाठीमाग कोण आहे याच कारण पोलीस अधिकाऱ्यांना असं वाटतं की पैसे फेकले की पाहिजे पोस्टिंग मिळतं आणि आपल्याला विचारणार कारण पैसे पोस्टिंग देणाराच मिंद्यात असतो मग काही गैरव्यवहार करायला गैरकृत्य करायला ते निर्धावतात आणि म्हणून कुठेतरी आर्थिक शिस्त लागली पाहिजे कर्जमाफीवरून अजित पवार सभेमध्ये शेतकऱ्यांनी गोंधळ घातलेला आहे त्याला जबाबदार सरकारच आहे सरकारनं शेतकऱ्याला अक्षरशः वाऱ्यावर सोडलेला आहे दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला गोड बातमी मिळेल असं सांगितलं गोड बातमी काय तर आईन दिवाळीत शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या ही गोड बातमी शेतकऱ्याला काळी दिवाळी करावी लागली ही गोड बातमी शेतकऱ्याला खरडा भाकरी खाऊन अधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या दारासमोर आंदोलन करावं लागलं ही गोड बातमी कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा खर तर शेतकऱ्याचा हक्क होता काय मागितलं होतं शेतकऱ्यांना निसर्गानं सगळं ओरबाडून नेलं काही अंशी दिलासा द्या एवढीच मागणी होती शेतकऱ्याची पण त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे शेतकरी माफ करणार नाही ही वस्तुस्थिती आहे आणि पहिले सगळ्यांना आधी मीच स्पष्ट केलेलं आहे दोनशे तीस कोटी रुपयाचा हा साडेतीन एकराची ही